ट्रकच्या धडकेत 65 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू. गांधीनगर येथील घटना. गांधीनगर अक्कलकोट रोड येथे पायी चालत जात असताना ट्रकने धडक दिल्याने एका 65 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळच्या सुमारास घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आज दिनांक 21 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास गांधीनगर येथील कमला को ऑपरेटिव्ह बँक कॉर्नरजवळ पायी चालत जात असलेल्या एका 65 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाला ट्रक क्रमांक MH 13 CU 5577ने जोराची धडक दिली. रमेश कोठ्या श्रीमल, वयवर्ष 65, राहणार विडी घरकुल, हैदराबाद रोड, सोलापूर असे अपघातात मृत्यू झालेल्या ज्येष्ठ नागरिकाचे नाव आहे. त्यांना बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी बालमणी श्रीमल सून यांनी दाखल केली असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे समजले. सदर या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. पायी चालत जात असताना ट्रकने धडक दिल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. रमेश कोठ्या श्रीमल हे गांधीनगर येथील एका टेक्स्टाईल कारखान्यात कामाला होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, दोन मुली असा परिवार आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.